तर Pune-Hubli Vande Bharat लवकरच सुरू होणार आहे. Vande Bharat Express पंधरा सप्टेंबरपासून धावणार आहे. पुणे हुबळी अशी Vande Bharat Express धावणार आहे. सोमवार व्यतिरिक्त दररोज हे एक्सप्रेस धावणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षा असणारी Vande Bharat Express आता पुण्यातून लवकरच धावणार आहे. पुणे हुबळी असा हा या वंदे भारत एक्सप्रेसचा मार्ग असेल. पंधरा सप्टेंबरपासून हे एक्सप्रेस धावणार आहे. पुणे ते हुबळी असा हा मार्ग असेल. सोमवार वगळता दररोज ही Vande Bharat Express धावणार आहे. मुंबईतून याआधीच Vande Bharat Express सुरू झाली, मात्र पुण्यातून कधी होणार असा पुणेकरांचा सवाल होता. मात्र आता पुणेकरांची प्रतीक्षा ही संपली आहे. पुण्यातून लवकरच Vande Bharat Express धावेल. पंधरा सप्टेंबरपासून ही एक्सप्रेस धावणार आहे. पुणे ते हुबळी असा हा या एक वंदे भारतचा मार्ग असेल. तर पुणे ते हुबळी असा वंदे भारत एक्सप्रेसचा मार्ग असेल. पंधरा सप्टेंबरपासून हे एक्सप्रेस धावणार आहे. त्यामुळे पुण्यातून आता Vande Bharat धावणार आहे. पुणेकरांची प्रतीक्षा त्यामुळे संपली आहे. मुंबईतून याआधीच Vande Bharat Express धावतीये, त्या पार्श्वभूमीवर पुण्यातून ही एक्सप्रेस कधी सुरू होणार असा सवाल पुणेकरांचा होता. मात्र आता पुणेकरांची प्रतीक्षा संपली आहे. पुण्यातूनही पंधरा सप्टेंबरपासून Vande Bharat Express धावणार आहे.